पण शिवराय नावाचा विचार आमच्या डोक्यातनं अजून गेला नाही, अजून गेला नाही. फक्त शिवरायांचा विचार आम्ही पायाखाली तुडवत होतो. हा शिवरायांचा विचार खरं तर आम्हाला डोक्यात घ्यायचा आहे, मिरवायचा आहे. शिवरायांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करत असताना शिवाजी राजाचा विचार जो आहे तर तो डीजे खाली, डीजेच्या समोर फिरून असणाऱ्या पोरांच्या पायाखाली शिवराय नावाचा प्रचंड मोठा सूर्य चिरडला जाऊ नये त्याच्यासाठी अशा कार्यक्रमाचं आयोजन आहे. आणि हो होणं काळाची गरज आहे. प्रचंड अभिमानाची गोष्ट कधी कधी वाटायला लागते की हा राजा आपल्या मातीत जन्माला आलाच कसा. म्हणजे छत्रपती शिवाजी पूर्वेन म्हणजे पूर्व दिशा, बद्र्या म्हणजे बोरीचं झाड, वाल्मिको म्हणजे वारुळ. जर बोरीच्या झाडाच्या पूर्व दिशेला एखादं वारुळ असेल तर दृश्यंते जलपश्चात त्या बोरीच्या झाडाच्या दक्षिण दिशेला एक पाण्याचा स्रोत असतो. सतराव्या शतकात आमच्या राजानं सांगितलं, आम्ही हातात अजूनही नारच्या दक्षिण दिशेला पाण्याचा स्रोत असतो. दादा, शिवछत्रपतींनी काय पाणीशास्त्र वापरलं, आम्हाला खरं तर याचा अभ्यास करावा लागणार आहे. पण आमचं चाललंय शांताबाई, आणि शांता झाली, शालू झाली, आता कोणाचं नाव आला बाबूराव, आता आला बाबू. म्हणजे पाठीमागं मिरवणुकीत उभा असणाऱ्या महाराजांना प्रश्न पडत असेल की माझ्या काळात हिरोजी होता बाबा, तानाजी होता, बाजी होता, हे बाबूराव नावाचा मावळा कोण होता? म्हणजे इतकी दुर्दशा आम्ही शिवजयंतीची करून ठेवली आहे. आणि म्हणून म्हणजे आज एकविसाव्या शतकात आम्हाला शौचालयाचं महत्त्व सांगावं लागतं. संडासात बसा, शौचालय वापरा किंवा स्वच्छता मोहीम राबवा, आज एकविसाव्या शतकात सांगावं लागतं. बरोबर आहे की नाही? सतराव्या शतकात बांधलेली तोडक्या मोडक्या अवस्थेत आजही आम्हाला पाहायला मिळतात, जे आपल्याला एकविसाव्या शतकात जमलं नाही. माझ्या राजानं सतराव्या शतकात ही शोध मोहीम खरं तर राबवली आहे. अभिमान असला पाहिजे आम्हाला या राजा, अभिमान असलाच पाहिजे. या मातीमध्ये कविभूषणांनी वर्णन केलंय की सक्र जिमी शैल पर अर्कतम फैल पर बीगण के रैल पर लंबोदर देखी रामदस कंद पर भीम जरा संद पर भूषण जो सिंद पर कुंभ जवी सेखिए हार जो अनंग पर गरुड़ जो भुजंग पर गौर ओके अंग पर पारथ जो पेखिए बाज जो विहंग पर सिंह जो मतंग पर म्लेच्छ चतुरंग पर शिवराज देखिए. काय लिहितात कविभूषण? कविभूषण खाली पडायला लागला, तीन नळातनं दाणे खाली पडतात, बैल पुढे चालण्याचा वेग, हातातनं मुठीतनं दाणे पडण्याचा वेग मॅच करावा लागतो. आणि ज्या वेळेला त्याची पेरणी होते त्यावेळेला लक्षात येतं की त्यानं पेरलेलं जे काही दाणे आहेत तर ते अगदी समान प्रमाणात वर उगून आले आहेत. म्हणजे दोन तासामधलं अंतर आणि दोन पिकामधलं अंतर कुठंच कमी जास्त झालं नाही. जगातल्या कुणाच्याही बापानं यावं आणि चार किलो धान्य समान प्रमाणात एका एकरात पेरून दाखवावं, जे कुणाला जमत नाही ते माझ्या अडाणी बापाला जमतंय. आणि म्हणून माझा बाप अडाणी नाही. म्हणजे मी आता सांगितलं की बाबा एवढं टेक्नॉलॉजी पुढे गेले, स्लॅब टाकायला लागलेत, मस्त आर सी सीचे घरं बिरं बांधायला लागलेत लोक.
पण स्लॅब टाकला चार पाच वर्षात, पुढल्या दहा वर्षात स्लॅब बंद बदा बदा पाणी खाली गळायला लागतं. वॉटरप्रूफिंग करा नाही तर काही करा, हे स्लॅबमधलं पाणी खाली गळतं. पण आमच्या अडाणी बापानं जर का सरमाडाची गंज रचली किंवा वळई रचली आणि त्या गंजीतनं एकदा जर का पाणी बाहेर काढलं, किती जोराचा वादळ येऊ द्या, किती जोराचा पाऊस येऊ द्या, वरच्या पेंड्या सोडल्या तर आतल्या एकाही पेंडीला धक्का लागायची ताकद नाही. ही ताकद माझ्या अडाणी बापाची आहे आणि म्हणून माझा बाप अडाणी नाहीये. शेतकऱ्याच्या पोरांनो, कमीपणा समजण्यापेक्षा, या सगळ्या गोष्टीला लाजण्यापेक्षा छातीवरती अभिमानानं मिरवा. माझा बाप शेती करतो, माझा बाप कष्ट करतो, माझी माय दिवसभर राब राब राबते आणि या उभ्या जगाला जगवण्याचं काम माझा अडाणी बाप करतो. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा कमीपणा बाजूला ठेवा, स्वतःच्या मांडीवरती थाप द्या आणि सांगा, ढोलकीची थाप मी, सागराची लाट मी, संताची वाणी मी, शाहिराची गाणी मी, पावसाची धारा मी, सह्याद्रीचा वारा मी, शीतलतेचा चंद्र मी, मराठ्याचा मर्द मी, ओपळता लावा मी, सह्याद्रीचा छावा मी, मावळ्याचं रक्त मी आणि शिवरायांचा भक्त मी, मावळ्याचं रक्त मी आणि शिवरायांचा भक्त. खरं तर हा विचार म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, आता त्या दिदीने सांगितलं, सुंदर त्यांनी दोघींनी भाषण केली. एवढं पाठ करणं बी सोपं नाही, म्हणजे इथं येऊन उभा राहणं, अगं मागं नाही, पुढं सरायला शिक आणि शिक बाबा शिक, आता लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, कारण ती काळाची गरज झालेली आहे. ज्या वेळेला हा प्रश्न उभा राहतो की आमचा बाप अडाणी आहे का, शेतकऱ्याच्या बाबांनो, आपले मायबाप अडाणी नाही आहेत. तुम्ही त्यांना अडाणी अजिबात समजू नका. म्हणजे शिकलेल्या लोकांचे मायबाप वृद्धाश्रमात तिथं टाकले जातात, पण आमच्या अडाणी शेतकऱ्याचे मायबाप आजही घरातच आहेत. खरं तर म्हणून आमचा बाप अडाणी नाही. तुम्ही आजही पहा, टाळ्याचा आवाज जेवढा येईल तेवढा तर मी पटकन उरकतो कार्यक्रम, नाही आला तर दोन तीन तासही चालेल कार्यक्रम. काय शेतकऱ्याच्या भागांनो आजही पहा ना, म्हणजे तुम्ही खेड्यापाड्यात गेलात ना, आमचा बाप वावरात येडा करायला गेला तर वाकड्या दांडीची दोन चार कणसं तोडतो हातात. गावात आल्यानंतर गावाच्या मंदिराच्या जवळ, आजूबाजूच्या परिसरात त्याच्या घंटीजवळ ही कणसं आणून लटकवतो. का असतात बरं ही कणसं? आमच्या बापाला काही काम नाही का? म्हणजे वावरातले कणसं आणायचे मंदिरात लटकवायचे, असं आहे का? ज्या वेळेला अडाणी बापाला आमच्या विचारलं जाताना हे कशासाठी, त्यावेळेला आमचा बाप सांगतो, अरे पांडुरंग त्या मंदिरात हे खरं आहे, पण त्या मंदिराच्या आजूबाजूला बरीच पाखरं फिरत असतात आणि त्या पाखरांच्या जीवामध्ये खरा पांडुरंग राहतो. पांडुरंग देवळात नसतो रे, पांडुरंग चिमण्या पाखरात असतो, हे माझ्या अडाणी बापाला कळतं. सांगा ना, माझा बाप अडाणी म्हणजे पहा, आजही आमचा बाप जर का बांधावर झोपलेला, थकलेला, डोळे झाकलेले आहेत आणि गोठ्यातनं गाईचा हंबरडा कानावर आला, गाईचा आवाज आलाय, डोळे झाकल्या झाकल्या आमचा बाप ओळखू शकतो या गाईला तहान लागली का भूक लागली का दुसरंच काहीतरी प्रॉब्लेम झाला. म्हणजे लोकांना थोडीशी इंग्रजी जमायला लागली, एखादी भाषा ते शिकले की ते कॉलर टाईट करून छाती फुगूनच चालायला लागतात. कितीतरी वर्ष झालं आमच्या त्या मुक्या गाईची परिभाषा आमच्या बापाला जमते, तिच्या भावना आमच्या बापाला डोळे झाकल्या झाकल्या कळतात, पण त्यानं कधी अभिमान बाळगला नाही, त्यानं गर्व कधी बाळगला नाही. सांगा ना, आमचा बाप अडाणी नेमका कसा?
आजही पण म्हणजे आजही आमचं पत्राचं साधं घर आहे आणि पत्राच्या घराच्या समोर कुठे साधं परिस्थितीतलं शेतकऱ्याचं घर आहे. पण आजही आमच्या घराच्या समोर जर का एखादा मिरगाचा किडा पडला, माय पळत पळत घरात जाते, पंचपळं घेऊन येते आणि त्या किड्यावरती हळद आणि कुंकू टाकते आणि आई सांगते, मिरुग दारात पडलाय, समृद्धी शेतकऱ्याच्या घरात येणार. लोक म्हणतात देव दगडात आहे, पण माझी माय म्हणते खरा देव दगडात नाही रे, खरा देव या निसर्गात आहे, इथल्या किड्या मुंग्यात आहे. सांगा ना माझी माय अडाणी नेमकी कशी? माता माऊली तीन तास चालू द्यायचा कार्यक्रम, तुमचं काय म्हणणं आहे? वाजवा टाळ्या. जरब या महाराष्ट्राच्या मातीत आमच्या वाघानं उभा केली होती, त्या वाघाचे आपण सुद्धा मावळे आहेत. मैदानात उतरूया शेतकऱ्याच्या पोरांनो. मायबापानं प्रचंड म्हणजे आजपर्यंत कष्ट केलंय, मायबापाने आजपर्यंत खूप आपल्यासाठी सोसले. पहा आमची पोरं म्हणतात आमच्या म्हातारीला काही कळत नाही, आमच्या म्हातारीला येत आहे, त्याचं काय ऐकायचं, म्हणजे ही सत्य परिस्थिती सांगायला लागलो, खोटं काय नाही याच्यात. पण याच महाराष्ट्राच्या मातीत म्हणजे पहा एका कवीनं सुंदर वर्णन केलंय की दोन जीवाची मही माया गेली दूरच्या शेताला, पोटा पाण्याच्या वडीनं जीव कामात गुतला, वटी आलेल्या वटीव एका धडुक्याची वटी, एकी मंदी गर्भताना एक कापसाच्या साठी, बोंड बोंड येचताना झाली दुपारही खाली, माये गेली सावलीला झोपाळल्या तोरी खाली, आजूबाजूच्या रानात नाही माणसांचा थारा, चिड चिप पाखरांची भर उन्हाचा पहारा, घास कुटका खाऊन जरा टेकवली पाट, घास कुटका खे खाऊन जरा टेकवली पाट, आल्या अचानक कळा हात पाय झाले ताट, घामा घुम झाली माया, घामा घुम झाली माये, कावरली बावरली, रेटा हातानं देऊन कशी बशी सावरली, सावरता सावरता कळ उठली जोरात, आड रानात हरिण थर कापली उरात, पुढं काय झालं याचं माईला नव्हतं भान, जणू पाखरू पडल बिन वारसी होतान, शुद्धी वर आली तवा कुस रिकामी झालेली, माती मंदी वल्ला गोळा माती तोंडात गेलेली, माय झाली बाळा तिनं जशी सीता वनवासी, लव अंकुश खेळले जसे झाडा जुडपाशी, असा झाला तो हा जन्म, झाली सगळ्याची दैना, आणि तो या जन्माच्या वेळेला बाळा नव्हत्या रे कन्या, तो या जन्माच्या वेळेला बाळा नव्हत्या रे कन्या. ही सत्य परिस्थिती या महाराष्ट्राच्या मातीतली आपली आहे. आणि म्हणून शेतकऱ्याच्या पोरांनो तासाच्या बाहेर जाता येणार नाही, मायबापासाठी स्वराज्य उभं करायचं आहे एवढा आज डोक्यात ठेवून खरं तर हा कार्यक्रम सार्थकी करा, नाहीतर आमच्यासारखा एखादा येईल बोलून जाईल, तुम्ही ऐकायचं आणि सोडून द्यायचं असं जर होणार असेल तर काही अर्थ नाही. आपल्या आईवडिलांसाठी काही करता येते म्हणजे गावात टवळक्या मारे फिरण्यापेक्षा, गाड्याचे रेस करत गावात इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आपल्या मायबापाचे स्वप्न पूर्ण करून त्यांना अभिमानानं गावात फिरवता येईल, एवढं जरी करता आलं तर हा कार्यक्रम कार्यक्रम सार्थकी लागेल. एवढंच खरं तर आशावाद या ठिकाणी मानतो. बराच वेळ झाला आपण बसलेले आहात आणि मी जाणीव ठेवतो की दिवसभर काबाड कष्ट आमच्या शेतकऱ्याच्या घरात केलं जातं, त्यावेळेला हे सगळं होतंय आणि इतक्या उशिरापर्यंत माता माऊली इथं छत्रपती शिवरायांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं बसल्यात, ही खरं तर मोठी अभिमानाची गोष्ट आहे. पण एक शेवटचा महत्त्वाचा प्रश्न राहिला आमच्या शेतकऱ्याच्या पोरांचा की शेतकऱ्याच्या पोरांना सध्या पोरी कुणी द्यायना नाही आणि त्याच्यावर सुद्धा बोलणं गरजेचं आहे, नाहीतर मग प्रॉब्लेम होईल सगळं. काय झालंय गोष्ट आहे, परंतु असं रडत बसण्यापेक्षा छत्रपती शिवरायांच्या काळातला एक प्रसंग आहे छोटासा.
एक बारा वर्षाचं शेतकऱ्याचं पोरग आहे. त्या काळात खरं तर आजूबाजूला सगळी पसरवलेली माहिती आहे की बाबा कधी शत्रू स्वराज्यात येऊ शकतो, आडवा कोणी जर घोडे दिसले त्याला आडवा थांबवा, कुठनं आला काय आला विचारपूस करा. बारा वर्षाच्या पोरानं सुद्धा ही घोषणा ऐकली आहे आणि त्या पोराच्या मनात पक्का आहे की बाबा कधी घोडे आले तर त्यांना विचारलं पाहिजे कुठनं आले, कशासाठी आले. वावरात बारा वर्षाचं हे शेतकऱ्याचं पोरग लिंबाखाली घोडा घोडा करत खेळतंय. मायबाप काबाड कष्ट करतायत. ते घोडा घोडा हातात एक काठी घेतलेली आहे आणि घोडा घोडा करत हे बारा वर्षाचं शेतकऱ्याचं पोरगं तिथं खेळतंय. त्यानं पाहिलं दूरवरनं बांधावरनं दोन चार घोडे यायला लागले. अरे हे घोडे कोणाचे? कदाचित आपल्या शिवरायांचं स्वराज्य संपवायला तर आले नाहीत ना, हे दुश्मन तर नाहीत ना. पोरानं ती हातातली एवढी एवढी काठी तशीच मुठीत आवळली. बारा वर्षाचं शेतकऱ्याचं पोरगं पळत पळत त्या घोड्याच्या समोर जाऊन उभं राहिलं आणि पोरगं म्हणतंय, बारा वर्षाचं पोरगं म्हणतंय, खबरदार खबरदार जर टाच मारून जाल पुढे चिंधड्या उडविना राई राई एवढ्या. खबरदार जर टाच मारून पुढे गेले तर चिंधड्या करून टाकेल. बारा वर्षाचं पोरगं. एवढाच नाही.